पायात पैंजण वाजत बाई वाजत, पायात पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. पायात पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. केशरी गंध कपाळी, हाती मोदकाची वाटी, केशरी गंध कपाळी, हाती मोदकाची वाटी, दुर्वा हराळी सोंडेत बाई सोंडेत, दुर्वा हराळी सोंडेत बाई सोंडेत, गौरीचा बाळ आला नाचत. पायात पैंजण वाजत बाई वाजत, पायात पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. बसायला सिंहासन पाट आला ग मोठ्या थाटात, बसायला सिंहासन पाट आला ग मोठ्या थाटात, खाली पितांबर लोळत बाई लोळत, खाली पितांबर लोळत बाई लोळत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. पायात पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. लाल फुलं त्याला पूजेला, हार गळा त्याच्या शोभला, लाल फुलं त्याला पूजेला, हार गळा त्याच्या शोभला, पहिला मान घेतो पूजेत बाई पूजेत, पहिला मान घेतो पूजेत बाई पूजेत, गौरीचा बाळ आला नाचत. पायात पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. भजनात हा भक्ताच्या रंगून गेला, भजनात भक्तांच्या रंगून गेला, भक्ताच्या हाकेला धावून आला, भक्ताच्या हाकेला धावून आला, बसला सर्वांच्या हृदयात बाई हृदयात, बसला सर्वांच्या हृदयात बाई हृदयात, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत. पायात पैंजण वाजत बाई वाजत, पायात पैंजण वाजत बाई गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत, गौरीचा बाळ आला नाचत.